हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arrest. अरेस्टच्या मराठीत अर्थ अटक, गिरफ्तारी, धरपकड, अवरोध, थांबण्याची क्रिया, कैद करणे, अटक करणे, गिरफ्तार करणे किंवा थांबवणे, गती कमी करणे किंवा लक्ष वेधणे होत आहे. अरेस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You can't arrest me. There must be some mistake. दुसरा वाक्य आहे, A policeman has the power to arrest a criminal. तिसरा वाक्य आहे, They issued a warrant for her arrest. चौथा वाक्य आहे, He died after suffering a cardiac arrest. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.